ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या प्रत्येकाला खबरदारी घ्यायला लावणारी ही बातमी आहे, कारण देशभरात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या वाढतीये. महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या चारशे पंचवीस वर पोहोचली आहे. तर कोरोनामुळे आतापर्यंत सात सहव्याधीग्रस्त रुग्ण दगावलेले आहेत. सक्रिय रुग्णांपैकी सातशे एकोणऐंशी रुग्ण एकट्या मुंबईत आहेत. देशात केरळात सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली आहे. केरळमध्ये सध्या चारशे तीस ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. तर सध्या राज्यामध्ये कोरोनाचे किती रुग्ण आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. मुंबईमध्ये सत्तावीस, पुण्यामध्ये एकवीस, ठाण्यात बारा, kalyan मध्ये आठ, navi mumbai मध्ये चार, kolhapur आत एक, अहिल्यानगरमध्ये एक, raigad मध्ये दोन. तर राज्यामध्ये एकूण चारशे पंचवीस कोरोनाचे रुग्ण आहेत. पुढची बातमी पाहूया आणि याच संदर्भात कोरोनाचा एल एफ सेवन आणि N B one eight one या दोन व्हेरियंटचे रुग्ण आढळत आहेत. मात्र हे सौम्य प्रकारात मोडणारे व्हेरियंट असल्यानं घाबरण्याचं कारण नाही असं मत dr. ravindra sarnaik यांनी व्यक्त केलंय.
कोविड सगळीकडे केसेस थोडे वाढलेले आढळतात आहे, खास करून भारतामध्ये kerala, कर्नाटका, तामिळनाडू, maharashtra आणि थोड्या एम पीमध्येही आहे आणि तुरळक केसेस आहे. सध्या त्याच्यामध्ये N B one eight one या नावाचं व्हायरस आणि एल एफ सेवन हे डिटेक्ट झालेले आहे. सगळ्यात प्रथम माहिती म्हणजे या सगळ्यांना त्रास जो आहे तो खूप माइल्ड आहे. अ, साधारण सगळ्या लोकांना दोन तीन दिवसात चांगलंही वाटतं आहे. ॲडमिट करायची गरज शक्यतोवर मा-, जास्तीत जास्त रुग्णांना गरज पडत नाही आहे. आणि याच्यावरती आता सगळे डब्ल्यू एच ओ, आपले I C M R सगळे सॅम्पल्स कलेक्ट करून त्याच्या तपासण्या सुरू आहेत.
दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये, आजारी असणाऱ्यांनी सर्वाधिक काळजी घ्यावी असं आवाहन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय.
कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत, पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता, प्रतिकार शक्ती आपल्याकडे त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळे आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो. आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकार शक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनाला सुद्धा घाबरण्याची काही गरज नाही. या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी.